नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. भीम प्रेरणा संस्थेमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती भीम प्रेरणा मागासवर्गीय सेवाभावी संस्थेमध्ये अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन. सदर कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन बोलवाडगावचे माजी सरपंच पिंटू नाईक, माजी उपसरपंच भाऊसाहेब नरगच्चे यांच्या हस्ते करण्यात आले. अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन बोलवाडगावचे विद्यमान उपसरपंच सचिनदादा कांबळे, माजी उपसरपंच अजित कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे उपाध्यक्ष प्रवीण सरवदे यांनी केले. उपस्थित मान्यवरांचे स्वागत संस्थेचे अध्यक्ष रणजित कांबळे यांनी पुष्पगुच्छ देऊन केले. सदर कार्यक्रमासाठी सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब वाघमारे, उदय कांबळे, सचिन वनवे, अजित कांबळे, दीक्षा कांबळे, काजल कांबळे, संस्थेचे श्रीकांत कोळी, राधा कांबळे, कैलास कांबळे, सचिन शिंदे, वर्षा शिंदे, हनुमंत जगताप, राजाराम पुणेकर व परिसरातील नागरिक उपस्थित होते. यावेळी बोलवाडगावचे विद्यमान उपसरपंच सचिनदादा कांबळे यांचे उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला.